शेखरभाऊ गोरे प्रतिष्ठानचे कार्याध्यक्ष वैभव मोरे यांचा वाढदिवस माण तालुक्यातील लोधवडे या गावात आयोजित करण्यात आला होता. त्या वाढदिवसानिमित्त सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक शेखर गोरे दुबईसारख्या परदेशातून उपस्थित राहिले होते. दरम्यान त्यांनी जवळपास तेरा वर्ष निस्वार्थ भावनेतून सोबत राहिलेले वैभव मोरे यांचे कौतुक केले. त्यांची जागा माझ्या हृदयात आहे. प्रभाकर देशमुखांच्या गावात सामान्य कार्यकर्ता पार्टी सांभाळतो, ही माझ्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका सप्टेंबरमध्ये होणार असून त्यानंतर एका महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होतील. त्या निवडणुकीत शेखर गोरे आमदार होईल आणि आपल्या आमदारकीच्या रूपाने न्याय मिळेल, असेही ते म्हणाले.
यानंतर विनंती करतो आदरणीय सुरेखाताईंचा या ठिकाणी सन्मान आपण या ठिकाणी करायचा आहे. सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, त्याच पद्धतीने आदरणीय अंकुशरावजी गोरे यांच्या खांद्याला खांदा लावून काम करणाऱ्या ताई. यानंतर विनंती करतो आदरणीय देशमुख साहेब यांचाही सन्मान होतोय. आदरणीय शशिकांतजी देशमुख नाना यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. विनंती करतो अनिलजी कदम आपल्या शुभहस्ते या ठिकाणी सन्मान होतोय. अनिलजी कदम, धन्यवाद. मी भाऊंना विनंती करतो.
माझ्या वाढदिवसाच्या प्रसंगी आमचे नेते सन्माननीय या मानखटावचे युवा नेते, आमचं दैवत सन्माननीय शेखरभाऊ गोरे आपण या ठिकाणी उपस्थित झाला. त्याचबरोबर आज या ठिकाणी जे शिबिर आयोजित केलं त्या ठिकाणी डॉक्टर प्रसाद अंबासे सर आपलं विशेष आभार मानतो, आपण या ठिकाणी मदत केली. आणि सर्वच राजकीय, क्रीडा, कला, शैक्षणिक सर्व क्षेत्रातून आलेले माझे मित्र प्रकाश असेल, बाकी सर्व आलेले सर्व मित्र, नगरसेवक, सरपंच, सोसायटीचे सचिव, सचिव मंडळी, विशेषतः आपल्या सर्वांचा आभार. आणि माझ्या गावातील सर्व ग्रामस्थ, आपल्या सर्वांचं मी प्रथमतः खूप खूप आभार आहे. कारण या ठिकाणी कार्यक्रम घेतला त्यावेळेस मला सगळी हसत होती. मला वाटते आता परत इकडे येणार नाही ती गावात. ना ना मला हसत होती सगळी, येण्यात काढत होती. मला फक्त त्यांना सांगायचं आहे की फक्त इथे येऊन उभं राहा. आणि ह्यातल्या एका माणसाने सांगायचं की मी तुम्हाला पैसे दिले आणि तुम्हाला इथे बोलवले, फक्त माझ्यावर तुमचं प्रेम आहे, माझं तुमच्यावर प्रेम आहे. म्हणून माझी एक मैत्रीण आहे शुभांगी म्हणून आहे, आपल्या साहेबरावांची मुलगी आहे, उडीसा आली. याच्यापेक्षा काय प्रेम असतं मला सांगा.
हे प्रेम आहे आणि ही माणसं आहेत माझी आणि या गावातील देखील माणसं ती चांगली आहेत, नानासारखी माणसं चांगली आहेत. मात्र काय टवाळखोर आहेत, त्यांना वाटलं होतं की हसत होती नाना. नाना तुम्ही देखील या ठिकाणी आला आणि मला एक मान दिला, त्याबद्दल तुमचं देखील मी आभारी आहे. आणि आलेल्या माझ्या सर्व सर्व मित्र परिवाराचं, सर्व ग्रामस्थांचं, सर्व महिलांचं, सर्वांचं मी ऋणी आहे. हे ऋण मी कधीच आयुष्यात कधीच फेडू शकणार नाही. इतकं तुम्ही मला प्रेम दिलं. माझे पत्रकार बंधू आहेत, या सर्वांनी जे मला प्रेम दिलं हे प्रेम मी माझ्या उभ्या आयुष्यात कधी उतराय होणार नाही. माझ्या आयुष्यातील हा पहिला मी माझा कार्यक्रम घेतला. फक्त महेश आणि सचिन म्हटलं की कार्यक्रम घ्यायचा आहे. मी म्हटलं काय भाऊ येते का नाही मला माहित नाही, भाऊचं बिझी शेड्यूल आहे. मग ते भाऊंपाशी गेले आणि भाऊ म्हटले महाराजांचा वाढदिवस आहे. आणि काल असं कळालं भाऊ की तुम्ही दुबईमध्ये होता आणि विमान कॅन्सल झालं. महेश म्हणला विमान कॅन्सल झालं. म्हणलं ही भाऊंचं रोजच विमान कॅन्सल होतं. म्हणलं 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 पण मला माहित माहिती आहे की भाऊ शंभर टक्के येणार, भाऊ शंभर टक्के येणार, मला गॅरंटी आहे. आणि कार्यकर्त्यांना आणि माझी सर्व मित्रांना विनंती आहे, पंधरा वर्षात वैभव मोरेचा पहिला कार्यक्रम माझ्यात भाऊ आले. निष्ठा, प्रेम, त्याग, जिद्द, चिकाटी नेत्याप्रती ठेवा, कधीच तुम्हाला खाली बघावं लागणार नाही जगात. म्हणून तुम्ही सर्वजण आलात, मी जास्त आज काय बोलणार नाही. ताई आपलंही स्वागत, सर्वांचं स्वागत करतो आणि आपल्या सर्वांना नमस्कार करतो. आपण सर्वजण आलात त्याबद्दल पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे आभार मानतो. फक्त एक विनंती आहे की या ठिकाणी जेवण करून गेल्याशिवाय कुणी जाऊ नका. या ठिकाणी महिलांसाठी थोडासा कार्यक्रम आहे, फक्त पाहुणे मंडळींना जेवू द्या, गावातील मंडळींना थोडा फक्त एक अर्धा तासाचा वेट करा, लगेच तुमची व्यवस्था करतो. फक्त पाहुणे मंडळी फक्त पहिल्यांदा बसू द्या, भाऊ बोलतील आणि लगेच आपण जेवणाचा कार्यक्रम चालू करतोय. आणि महिलांचा
माझा वाढदिवस नाही, महाराजांचा आहे. महाराज आता बोलताना म्हणले, माझी मैत्रीण कुठून आली? ओडिसावरून. हा विषय मला काढायचा नव्हता. महाराज तुम्हीच सांगितलं की माझी मैत्रीण ओडिसावरून आलो. मी तुम्हाला माहिती नसलं तर सांगतो, तुम्ही बोलता बोलता आता बोलला. महाराजांच्या वाढदिवसासाठी शेखर गोरे परदेशात आलाय आणि परदेशातनं पण कसा आलाय त्याची स्टोरी थोडक्यात सांगतो. आजच्या वाढदिवसाला यायला मी परवा दिवशी निघालो होतो. दुबईतली सगळी फ्लाईट कॅन्सल झाली होती. कशामुळं? Iraq Iraq Iran, Israel, America त्यात शिरली नवीन, त्यांचं युद्ध चालू होतं, त्यामुळे दुबईची फ्लाईट सगळी कॅन्सल झाली.
दुबईतली फ्लाईट फ्लाईट सगळी कॅन्सल झाल्यामुळं मी शेजारच्या विमानतळातून म्हणजे कुठून अबुधाबीतनं तिकीट काढलं. परवा दिवशी अबुधाबीतनं तिकीट काढलं. तिकीट काढल्यानंतर विमानतळावर गेलो, चेक इन करायला सुरुवात केली आणि त्यांनी सांगितलं हे फ्लाईट कॅन्सल झालं. आणि ते फ्लाईट मी किंमत तुमच्या पुढे ती किंमत खूप कमी आहे, पण ते एक लाखाचं तिकीट काढलेलं माझं ते फ्लाईट कॅन्सल झालं. मी माझ्या बायकोला फोन करून सांगितलं. आता तो महाराज ऐकायचा कसा, महाराजांच्या बरोबर असलेले त्यांचे सहकार्य ऐकणार कसं? त्यातनं पण महेशला मी फोन केला. महेश म्हणलं तसलं काय चालणार नाही. अरे ऐकून तर घे म्हणलं, तिकडं युद्ध चालू आहे, ती काय जवळ कुठं जरी असतो, महाराष्ट्रात कुठं असतो किंवा देशात कुठं असतो, भारतात कुठं असतो तर मी येऊ शकलो असतो. तिथनं महाराज काय टू व्हीलर येत नाही, फोर व्हीलर येत नाही. माझी अडचण अशी झाली होती. माझं नशीब चांगलं महाराज, तुमचं नाही, माझं नशीब चांगलं की युद्ध थांबलं आणि मी दुबईच्या फ्लाईटनं मुंबईत सकाळी पहाटे साडेपाच वाजता आलो. कार्यकर्ता कसा असावा? ज्या दिवशी राजकारणात शेखर गोरेंनी सुरुवात केली, बऱ्याच पत्रकारांना माहित असेल, मेहमानगरमधून मी राजकीय माझा प्रवास चालू केला, पंचायत समिती सदस्य झालो. त्या दिवसापासून हा माणूस माझ्या मेहमानगरच्या ऑफिसमध्ये येऊन बसत होता आणि आजपर्यंत हा कार्यकर्ता माझ्याबरोबर आहे. महाराज तुम्ही खूप मोठं झाला नाही, सगळी लोक म्हणतात शेखर गोरेच्या जवळ गेलेला कार्यकर्ता खूप मोठा होतो, भाव त्याला खूप मोठं करतात, पण असा एकमेव कार्यकर्ता असेल त्याला मोठं नाही होता आलं. महाराज तुम्हाला कॉन्ट्रॅक्ट नाही घेता आलं, तुम्हाला चार पैसे माझ्यामुळे कमवता नाही आले, पण महाराज वैभव महाराज तुम्ही कमवलेली जनता समोर बसली, तुमच्या वाढदिवसाला आली, ही ही खूप मोठी संपत्ती आहे तुमची. माझ्यासारखा नेता कुणाच्या लग्नाला येत नाही, मी होऊन सांगतो.
बऱ्याच लोकांच्या कार्यकर्त्यांच्या कार्यक्रमाला मी येत नाही, पण महाराज मी मागाशी स्टोरी सांगितली, कार्यकर्ता कसा असावा, निष्ठा कशी असावी ते वैभव महाराजाकडून शिकायला पाहिजे. आणि तो कार्यकर्ता कोणाच्या गावातला ना, देशमुख साहेबांच्या गावातला कार्यकर्ता, तो माझ्यावर निष्ठा असणारा कार्यकर्ता तेरा वर्ष माझ्याबरोबर राहतो. खूप लोकांनी दहा दहा कोटीचं कॉन्ट्रॅक्ट घेतलं, मला माहित पण नव्हतं माझं नाव सांगून लोक खूप मोठी झाली. पण वैभव महाराज तुम्ही जास्त मोठा झाला नाही, पण ह्या शेखर गोरेच्या मनात घर केलं एवढं नक्की. आणि शेखर गोरे ज्यावेळेस बरोबर असतो त्यावेळेस समोर बसलेल्या सगळ्या माणसांना, सगळ्या कार्यकर्त्याला पण माहिती आहे, तो सकाळी आठ वाजल्यापासून संध्याकाळी साडेपाच वाजल्यापर्यंत बरोबर असतो. समजून जा, तुमच्या काय राजकीय आकांक्षा असतील, इच्छाशक्ती तुमची काय असेल ते तुम्हाला मिळावं आणि ते मिळताना शेखर गोरे तुमच्या तुमच्याशी तुमच्या बरोबर ताकदीनं बरोबर राहील ही ग्वाही तुम्हाला देतो. खूप लोक इथं बऱ्याच वेळापासून बसले. देशमुख साहेबांच्या गावात म्हणजे नाना तुमच्या गावात सामान्य कार्यकर्ता अशी पार्टी चालवतो माझी, ही अभिमानाची गोष्ट आहे. मला साहेबाबद्दल काय वाईट बोलायचं नाही, मला अभिमान वाटतो की हा सामान्य कुटुंबातला एक कार्यकर्ता देशमुख साहेबांच्या गावातून शेखर गोरेची पार्टी बारा ते तेरा वर्ष चालवतो. खरंच महाराज तुम्हाला शेखर गोरेचा सलाम आहे. पण हल्ला नाही माणूस. मी त्यांना सांगितलं फ्लेक्सला महाराज पैसे पाहिजेत का? महाराज मला म्हणले तुमचे पैसे नको, मला फ्लेक्स नको, काय नको, फक्त तुम्ही माझ्या कार्यक्रमाला हजर राहा भाऊ, एवढंच माझे उपकार होतील. महाराज उपकार बिपकार काय नाही, ही माझी नेता म्हणून जबाबदारी आहे. तुमच्या काय मनात असेल, राजकीय असेल, पर्सनल असेल, तुमच्या मनातल्या इच्छा आकांक्षा पूर्ण झाल्या पाहिजेत, होण्यासाठी जे लागेल ती ताकद शेखर गोरेची असेल. मी माझ्या कार्यकर्त्याच्या वतीनं, मी माझे बंधू ग्रामविकास मंत्री यांच्या वतीनं, माझ्या भविष्यातल्या भाजप पक्षाच्या वतीनं, आणि येताना <clears throat> मला काय लोक विचारत होते, भाऊ जयाभाऊ मंत्री झाले ताई पण भविष्यात उपनगराध्यक्ष होतील, पण भाऊ आपलं काय, आपण कधी आमदार होणार आहे? अरे मी म्हणलं वाढदिवसाला आलो वैभव महाराजाचं माझं कुठं काय विचारायला लागलं. पण मी परत एकदा सांगतो, जबाबदारीने सांगतो, पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिका, नगरपंचायत ह्याच्या निवडणुका सप्टेंबरमध्ये होणार आहेत. त्या निवडणुका झाल्यानंतर, निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर, त्याच्या याद्या तयार झाल्यानंतर, त्याच्यानंतर एक महिन्यात इलेक्शन लागणार आहे स्थानिक स्वराज्य संस्थेचं, आणि त्या शेखर गोरे तुमच्या आशीर्वादानं शंभर टक्के आमदार होते. हे असं बोलायचं नसतं, असं बोलायचं नसतं, पण मी जबाबदारीपूर्वक बोलतोय, प्रामाणिकपणे बोलतोय, कारण ठासून बोलतोय, कारण मला माहिती आहे माझ्या कार्यकर्त्यांनी भाजपच्या उमेदवाराला माझ्या कार्यकर्त्यांनी रात्रीचा दिवस करून ताकदीनं त्या कार्यकर्त्याचं कार्यकर्त्यांनी काम केलेलं आहे आणि त्या नेत्याला निवडून आणायची भूमिका सगळी मोठी बजावलेली आहे. आणि त्यांना भविष्यात जानेवारीच्या आसपास, फेब्रुवारीच्या आसपास शंभर टक्के आमदारकीच्या रूपाने न्याय मिळेल. आणि महाराज परत एकदा माझ्या कुटुंबाकडून, माझ्या कार्यकर्त्याकडून, समोर बसलेल्या जनतेच्या माध्यमातून, माझी भगिनी असेल, माझे कार्यकर्ते असतील, यांच्या सगळ्यांच्या वतीनं मनापासून खूप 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 वाढदिवसाच्या शुभेच्छा तुम्हाला. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.